राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते, त्यामुळे राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. पण यात सगळ्यांचं लक्ष आहे ते ठाकरे बंधूंच्या युतीकडे. याच संदर्भातली एक मोठी बातमी समोर आली आहे. मुंबई महापालिकेवर भगवा झेंडा फडकवण्यासाठी ठाकरे भाऊ सज्ज झालेत. आता मिळालेल्या माहितीनुसार या दोघांची युती निश्चित झाली आहे. सोबतच जागा वाटपाचा फॉर्म्युलाही ठरल्याचं बोललं जात आहे. काय घडतंय सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ठाकरे बंधू यांच्या पक्षांची युती होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या कारणांनी raj thackeray आणि uddhav thackeray यांची अनेकदा भेट झाली आहे. त्यामुळे दोघा भावांमधला दुरावा कमी झाला असून राजकीय दृष्ट्या आता हे दोन्ही भाऊ एकत्र आल्याची केवळ औपचारिक घोषणा बाकी असल्याचं बोललं जात आहे. त्यातच मनसे आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचं समोर आलंय. त्या दोन्ही भावांच्या पक्षात साठ चाळीस असं समीकरण असू शकतं. या समीकरणानुसार ठाकरे बंधूंच्या युतीत मुंबई महापालिका निवडणूक लढवली जाऊ शकते. यानुसार उद्धव ठाकरेंची सेना एकशे सत्तेचाळीस जागा लढवेल तर ऐंशी जागांवर raj thackeray यांच्या मनसेचे उमेदवार दिसू शकतात. सूत्रांच्या हवाल्यानं ही माहिती समोर आली आहे. गेले काही दिवस ठाकरे बंधूंच्या युतीबाबत चर्चा सुरू आहे, पण आता त्यावर शिक्कामोर्तब होऊन दोन्ही भावांचं एकमत झाल्याचं बोललं जात आहे. खरं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र रिंगणात उतरणार असल्याची अधिकृत घोषणा झालेली नाही, पण युतीबाबत दोन्ही भाऊ सकारात्मक आहेत. त्याचे संकेत दोन्ही पक्षातल्या नेत्यांकडून अनेकदा मिळालेत. दसरा दिवाळीच्या आसपास युतीची अधिकृत घोषणा होऊ शकते असं बोललं जात आहे. त्या दोन्ही पक्षातील नेत्यांमध्ये साठ चाळीस असा जागा वाटपाचा फॉर्म्युलावर चर्चा सुरू आहे. दोन्ही पक्ष आपापली ताकद पाहून निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. ज्या भागात दोन्ही पक्षांचा दबदबा बरोबरीचा आहे तिथं जागा वाटपाचं सूत्र पन्नास पन्नास टक्के असेल, म्हणजे समसमान जागा वाटून घेतल्या जातील. या भागात दादर, माहीम, लालबाग, परेल, शिवडी, विक्रोळी, दिंडोशी, घाटकोपर पश्चिम, दहिसर, भांडूप या परिसरातल्या वॉर्डांचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी शिवसेना मनसे मुंबई, पुणे, नाशिकसह सगळीकडे एकत्रित लढतील असं म्हटलं होतं. मात्र उद्धव ठाकरे सध्या महाविकास आघाडीत आहेत, त्यात काँग्रेस राष्ट्रवादीचाही समावेश आहे. पण raj thackeray यांच्या मनसेची काँग्रेससोबत जाण्याची इच्छा नाही असं सांगितलं जात होतं. दुसरीकडे युतीसाठी उद्धव ठाकरे सकारात्मक असून त्यांचा कुठलाही निर्णय घेण्याची तयारी आहे असं मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी म्हटलं होतं. त्यामुळे जर raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर उद्धव यांना मविआची साथ सोडावी लागणार असं चित्र दिसून येत आहे. raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या पक्षाचा मुंबई, ठाणे, नाशिक, कल्याण, डोंबिवली या परिसरात प्रभाव आहे. त्यामुळे जर हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर महायुतीसमोर तगडं आव्हान उभं राहू शकतं. मुंबई महापालिका निवडणूक ठाकरे बंधू यांच्यासाठी महत्त्वाची मानली जाते. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत मुंबईत भाजपला ताकद दाखवून दिली. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंचे तीन खासदार निवडून आले तर एक उमेदवार काही मतांनी पराभूत झाला.
विधानसभेलाही मुंबईतून ठाकरेंचे आमदार निवडून आले. त्यात आता मुंबई महापालिकेत कुठलीही जोखीम उद्धव ठाकरेंना घ्यायची नाहीये. त्या दृष्टीनंच uddhav thackeray यांनी राज ठाकरेंबाबत सकारात्मक युतीसाठी बोलणी सुरू केली असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान भाजपा आणि शिंदे सेनेचे नेतेही अनेकदा राज ठाकरेंना भेटल्याचं समोर आलंय. राज ठाकरेंना आपल्याकडे वळवण्यासाठी महायुतीचे प्रयत्न सुरू होते असं बोललं जात होतं. मात्र या सगळ्यांना डावलून आता राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंची निवड केल्याचं जवळपास निश्चित आहे. आता फक्त अधिकृत घोषणा बाकी आहे. याचा मुहूर्त कदाचित दसरा मेळावा असू शकतो. त्यामुळे आता शिवाजी पार्कच्या मैदानावर जिथं बाळासाहेबांचा आवाज घुमला होता तिथं आता raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची घोषणा झाली तर ठाकरे प्रेमींसाठी तो दिवस आनंदाचा असेल यात शंका नाही. जाता जाता महत्त्वाचा मुद्दा, सर्वाधिक बजेट असलेल्या मुंबई महापालिकेवर सत्ता यावी यासाठी राजकारणाला ऊत येणार हे नक्की. पण त्यात मराठी प्रेमी म्हणून ठाकरे बंधूंना पसंती मिळते की महायुती आपला काही डाव टाकून इथंही बाजी मारते हे पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.